बघितलेलास की आपण गेलेला नांदगावाक, आपल्याला माहीत नव्हता की आपल्याला मिळात की नाही, पण शेवटी तर मिळाला. आणि ही असा वजडी आणि तुमका आवाजावरनं समजला ही पिसाळली आहेत.
तू साफ करू लागतो ना आपल्याला.
का वया तुमका काय गो का वया
नाही काय नाही रुपेश, ऐकलं काय नाही. चुनू होय होतं जरा.
दादा चुनो पाहून कडनं
भावन कडनं
हा भाऊ
हे बघा वजडी साफ करता.
काय नाही,
काय नाही, साफ क्लीन करून दिला ना तुम्ही.
काय काय घाण असताना येतं बघ.
मग अशीच तुम्ही कापून या करू घ्यावा.
नाही उकडू होई, उकडूची लागते ती आतडी त्याची, हीच वजरी
ह्या काय असता मग ता खायत नाही ता कडकवाला.
सगळा सगळा.
ही वजडी मी सगळी
कैसे खा होते हे ये लोग.
तू नको का आम्ही खाव.
<laughs> अरे दादा ना याच्या आधी एक हा काय गो आता वरतीच चढलंस.
तू जागला का? काय नाही नाही ना, घाल याच्यात पाणी घाल. काय म्हणता?
हे दुसरे युट्यूबर आले, त्यांच्या ह्याच्यावर तुम्हाला हे बघायला मिळेल, शॉर्ट बघायला मिळेल श्रावणी जोईल म्हणून. मांजरा पिसाळी आहेत, मांजरा पिसाळी.
काय दादा
वजडी खूप फेमस अशी रेसिपी असा. आणि ही वजडी आता ही ह्या करत ठेवलेली हा उकडत, आणि श्रावणीसाठी कापा
घे घालूची हा, पण ती घे. होय तर हा ती त्या ताईन ठेवलं, ती जुनी होती ती काय टाकला,
उकडत ठेवलेली अशी तीन चार वेळा तरी उकडूची लागतं. आई कशाक तीन चार वेळा उकडूची लागतं, काय कारण?
ते आतमधली घाण जाऊसाठी सगळा.
तर याच्या आतमधली घाण म्हणजे एकदम स्वच्छ होऊसाठी ती तीन ते चार वेळा ती उकडून घेऊची लागतली, <coughs> धुवची लागतं व्यवस्थित अशी.
हा दोन वेळा दोन तीन वेळा ते धुकच होई चांगलं.
आणि ह्या बघा, ह्या आता आपण कुकर का लावून घेतला ठेवलेलो हा. ही दालचिनी ना, म्हणजे माका समजता मित्रांनो, तर ही दालचिनी घेतलेली हा.
होय.
आता हे जे गरम मसाले जे असतात ते आपण आता याच्यामध्ये टाकणार. ह्याच्यात काय टाकलाच नाही ना काय, ते जरा पाणी होता आता ह्या होऊन जाऊन दे.
नाही काय नाही.
आणि श्रावणी दगडी ह्या करूक बसला, बाजारात ना भाजी घेऊन इला ना, ते सगळे आता वले झाले, ते पुसून घेता.
आम्ही धुवून धुवून पण धुवून घेतलंय, मग ते ओले झाले ना, धुतलंय.
ते खरं म्हणजे तुका धुवून दिले नाही होते त्यांनी.
चिखल होता ना.
तेल नाही आवडत.
कुकर ह्या झालो आता तेल टाकून घेतलेला. तवसर अकडी बघा ही आता उकळी फुटली. अशी आपण दोन तीन वेळा अजून करून घेणार म्हणजे ती पूर्णपणे व्यवस्थित स्वच्छ होईल. कुकरात तेल घालून घेतलेला. कुकर काय गरमच होतो त्याच्यामुळे तेल पण लगेच गरम झाला. आणि ह्या बघा ह्या आपला जो वाटापा मालवणी वाटप आपण तयार झालेला असताना हे जे मगाशी खडे मसाले काढले ते आता आपण त्याच्यात टाकून घेतो. घराकडे बनवलेली आला लसूणची पेस्ट, तेल उडता बाहेर. आणि आता मटण आता आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया. टाकून घेता आणि त्याच्यात ना मीठ गो
मीठ मीठ नको ना.
आम्ही जरा टाक टेस्ट साठी.
जरा टाकू भया, सूप सूप पिवचो ना
ही हळद
हे बघ भाजी.
बाबू, थोड्या वेळाने गरम गरम सूप देणार हा प्यायचा.
कसली रांगोळी वाटते ताई आज आजचे डिझाईन असं ते टाकत जा.
ते बघा थोडासा मीठ टाकून घेतला. आणि हातावर तकडी वजडी पण ह्या होता शिजता. ती बघा ती सगळी जी घाण असता ती अशी एका वेळी ह्या होऊन जाणार नाही, त्याच्यामुळे दोन ते तीन वेळा तुमका चांगली ती उकळून उकळून ह्या करूची लागतली. आणि आता ह्या व्यवस्थित परतवून एका दोन ते तीन किती शिटी आहे ते बघूया. दोन ते तीन शिटी ह्या करूचे लागतले. आणि घालून घेऊया त्याच्यामध्ये, कारण मटण कसं शिजाक वेळ लागतं ना, त्याच्यामुळे असं कुकर का लावून घेतलास ना दोन कामं होतात. मटण पण मस्त शिजतं आणि आपल्याला थोडं तो सूप पण मिळता. चला आता थोड्या वेळानंतर भेटूया आपण. जसे कुकरचे शिट्टे होते कुकर उघडूच्या आधी आपण भेटूया. तर या बघा आता पहिला पाणी आता आपण काढून टाकणार त्याच्यातला.
एवढी ह्याची.
परत आता दुसरा पाणी व्यवस्थित ती ह्या करून परत ती उकळूक ठेवतलो आता आपण.
काय नाही बोलतो, दोनदा बस होतो.
भाजीपालो सुकत घातल्या ना, सुकाक ठेवल्या ना. कुठे गेली मम्मी? काय खातो गो?
बेडो मामा लागलेलो.
बाबूक दिला? भाऊ तुला पेढा नको? बदल. हा स्वतःची कापा स्वतः फ्राय करा. ही कापा पण आम्ही खाणार, टेस्ट करणार.
आता अशीच खालास तर
करता नाही ना.
हो करते का
कुकर खोललास नंतर
नाही.
गरम गरम आतो.
चला आपण वजडीला घेऊन बाहेर जाऊया.
अ माझी असू कापता
हा हे होत आतडी.
मध्ये करून
चांगली शिजली. आता खरी धुवायची ते का बारीक बारीक तुकडे झाले सगळा होतो तर सोडून येतला.
म्हणजे मगासून काय खोटी धुतलेलं काय आणि खोटी उकडलेलं थोडीशी जाई पण दोघांका तुमका बस होय.
खोटी नाही. जराशी तर नाही.
कोवळो म्हणजे तो कसो छोटो असतो ना,
हम्म. छोटी मोठी
आताशी गड्डे कसे मोठे कापड
मोठे कापत नाही ना, घेणारे कोण नसतात ना.
असता ह्यो ह्यो टोप भरता एक वजरी.
तेव्हा तिने ती दोनशे रुपये दिले, उगाच दिला ना.
ताचता दोनशे रुपये म्हणजे महागच मिळाली आहे ती.
आहे काय या ती काय कोंबड्याची आतडी नाही हा, बकऱ्याची आहे.
बकऱ्याक काहीतरी मान हाकी नाही.
कोंबड्याची तरी आपण टाकून देतो.
प्रकारे अशी बारीक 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 कापून झालेली. आता याच्यानंतर काय परत उकळत ठेवायची.
नाही आता काय नाही, आता धुवायची आणि
आता धुवायची
आता चांगली धुवायची आणि फोडणीक घालायची.
फोडणीत घालायची.
ती तुमका दाखवतात.
मस्त आपल्या मालवणी पद्धतीन वाटा बिटा घालून फोडणी घालायची.
हा सगळा वाटाप.
मालवणी वजडी,
हम्म वाटाप घालून ते आला लसणीची पेस्ट पीस्ट
वजडी की वजरी,
वजरी
सगळा.
वजरी र
वज ते वजडी म्हणतात आम्ही आप
वजली पण म्हणतो
वजडी पण म्हणतात, आपण वजरी म्हणतो.
आपण वजरी म्हणतो.
हॉटेलात वजरी असते.
शब्दांचा विषय नाही मित्रांनो, खावचा आपल्या <laughs> शब्द काही असू दे, खावचा हेंका.
ह्याच्यात ना ती ह्या बी टाक.
आता ज्यांका वजडी आणलेली आहे त्यांनी मटण खावचा नाही हा. आणि जे वजडी खाणार नाही त्यांनीच फक्त मटण खावचा.
ह्या टाकतात भुतू आतमध्ये पोपी बिपी घालून.
दोन वेळा ह्या करून पण ते बघा अजून त्याच्यातनं तसंच पाणी येईल. आता व्यवस्थित धुवून घ्यायची.
तसाच येतला म्हणून ते आता खरी धुवची असतात सात आठ वेळा.
आता खोलून झाल्यावर तुम्ही मागासपासून जी दूध होती खोटी होती मित्रांनो, तर आता ही खरी धुतली जातात.
आता खरी चार वेळा चार वेळा काय सात आठ वेळा धुतल्या आणि आता खरी धुता आधी
नाही ते आतमध्ये असतं ना या बी त्याच्यातली चर चरबी बिरबी म्हणून.
एकदम क्लिअर.
ती आता एकदम साफ होऊन जाते ती.
आता खाता नाही पुरणार नाही या.
संध्याकाळी का भाकरी बरोबर.
तच सांगतो. एकटाच काय करते.
मी पण ट्राय करतलोय.
करीन.
मी खाल्लेले आहे.
मागे नाही एकदा केलेला आपण.
होय बरं आहे, थोडं थोडाफार ते मेरवळ्यासारखं होतं.
हो हा इलय. हा मागला म्हणून येतोय ती घेऊन.
आकडे कापा वगैरे करून झालेली आहेत कापांची.
बाय.
श्रावणी हे काय हे मांडलं काय हो?
अरे मी तर ते
काय ते काय म्हणतात ते वाटे
काय? हा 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 नाही त्यांना मागला बाय म्हणून ते आणलं.
वाटे मांडला श्रावणी. ह्या उघड मग पिऊचा ना.
थांबतो.
तसं ह्या गेला काय बघे ना.
तेव्हाच घेतोय आणि साफ बीफ करून ना त्याका देतोय. ती माका सांगला ना हा म्हणून.
झाला उघडते.
हा सुक सुकून होय.
अंजना जेवण झालं
नाही ना, तांबटे कसे आणलं?
वाटेल ते वाटे इकडं वाटे वीस वीस रुपये वाटे.
तांबटे वीस रुपयाचे
हा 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 हा.
नाही.
तर मित्रांनो या बघा मस्तपैकी आता ह्याच्यातलं ह्यो ह्या करून घेऊया आपण आणि पिऊया.
तांबाटे वाट्यावर नाही घ्यायचे.
मी ह्या पिऊक बसला काय तर ह्या जर येताना मटणात ना तो मस्त असता आणि पौष्टिक असता. लहान मुलांका तर तुम्ही देवाच देवा आणि त्यांनी त्यांची ताकद पण येतली. एक घालता मगाशी बघितलं आम्ही ह्याच्यातलो ह्यो काढून घेतलो रस, म्हणजे सगळं नाही काढलो कारण थोडं रस त्याच्यात जाव कळते, टेस्ट पण वाढता त्याची.
नको नको सध्या नको पंधरा दिवस.
तर तेल काय लगेच गरम होता कारण टोक आधीच ठेवलेलो होतो, त्याच्यामुळे तेल गरम होता. त्याच्यामध्ये आपण ह्यो कापलेलो कांदो घालून घेतलेलो.
अंडी बिंडी काय नाही काय
थोडीशी परत आला लसूण पेस्ट टाकतलो, थोडीशी टाकतलो कारण थोडी याच्यामध्ये टाकलेली आपण.
ते पण दिलं नाही केलं.
आला लसूण पेस्ट टाकून घेतलं थोडी. बघा ह्यो आपलो मालवणी मसालो एकदम मालवणी पद्धतीन आपण या करणार अगदी वाटप वगैरे सगळं टाकून.
जंगलात कोणतरी आहे म्हणून सांगतात.
तर अशा पद्धतीत मालवणी माणसं तर बनवतच असतील, पण अशा पद्धतीत जर कोणी बनवलं नसतं तर एकदा करून बघा, एक नंबर होता. त्यासाठी तुमका लागतो मालवणी मसालो आणि आपल्या स्टाईलमध्ये वाटप. तर बघा आता ह्या त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया.
शिजला का म्हणा?
जास्त वेळ नाही लागणार.
नाही नाही शिजला.
असा पाणी टाकून घेतला आपण त्याच ह्याच्यात ह्या करून फिरून.
सगळं आता एकदमच टाकतो. शिजला ना आता.
होय आता जास्त वेळ नाही, एक कड इलो की म्हणजे वाटप शिजाक देऊ काय फक्त.
हम्म, वाटप
पुरती मीठ टाकलेला, थोडासा मीठ आपण ह्याच्यामध्ये टाकलेला आधी बॉईल करताना, त्याच्यामुळे थोडासा टाकला.
आता.
वाटाप मालवणी वाटाप आपण टाकून घेता. आणि आपल्याकडचे जेवण मी मित्रांनो या वाटपाशिवाय होत नाही आणि एक नंबर लागता.
तेच खाल.
झालेला आता याच्यात थोडासा पाणी आणि नंतर मग लास्ट का आपण कोथिंबीर टाकणार आहोत. आपली ही रेसिपी झालेली आणि दुसरी जी रेसिपी आहे ती तुमका नंतर बघूक मिळतली आहे, ती पण दाखवूच आपण ह्याच व्हिडिओमध्ये. उकळी फुटूक लागलेली आहे, ऑलमोस्ट तयार झालेला असा. आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकूया वरनं आपण. आहे ती मगाशी तुम्ही बघितलं आपण मस्तपैकी
उकडून घेतला.
ह्या झालेला साफ वगैरे करून व्यवस्थित. आता याच्यामध्ये बघा ही कढई ठेवलेली असा आणि त्याच्यामध्ये तेल घालून घेऊया. एन लिहिलेलो हा, खरं म्हणजे तो एस असो बघा. आणि बघा कढई तापलेली असा आणि आई गेली बाहेर. आता मी तेल घालते
आहे तो उलटो सांगता, तसे आम्ही पचवणारे नाही आहोत.
आणि याच्यात तेल घालते हा. तर बघा तेल घालून घेऊया
तसे आम्ही पचवणार.
आणि आता याच्यात ही टाकून घेऊया. कांदो कांदो घालून घेऊया. तेल काय लगेच गरम होता त्याच्यामुळे काय
इकडे पिटी केलेली आहे एका माणसासाठी
श्रावणीसाठी श्रावणीसाठी पिटी
पिटी. हे आला लसूण.
आणि ही आपली आला लसूणची पेस्ट टाकून घेतो. तर याच्यात आता आपलो मालवणी मसालो घरगुती बनवलेलो मे महिन्यात, लवकर बनवला म्हणून नंतर पावसाच इल्लो <laughs>
हो, एप्रिल मध्ये.
आम्ही दरवर्षी एप्रिल मध्येच बनवतो.
एप्रिलमध्ये. आणि थोडीशी हळद टाकून घेतलो त्याच्यामध्ये.
गावठी हळद आई.
हो.
आम्ही सगळं
आज माका बरा नाही हा, कसा तरी खाईन मी जरा
काय बरं नाही
जरा असा ह्या होता.
तेल पासून बरं नाही बरं नाही करत राहिलं मग तोंड असं वाटतं ना बाबा खरोखर बरं नाही.
ते बघा याच्यामध्ये आता व्यवस्थित पाणी याच्याला गाळून ती आपण वजरी त्याच्यात टाकून घेतला. हा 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 हो येतो येतो, तू वाट बघत होतास.
काय रे
येतो. पाणी पी, पाणी पिलं नाहीस मधी.
दिलं.
दिला आहे
हा ते अंड खाऊन घे.
अशक्त झालो आतो नुसतो.
हम्म ताकद नाही का तापान ते.
हे बघा हे व्यवस्थित आता तुम्ही बघितलंच आपण काय काय घातलं त्याच्यामध्ये, व्यवस्थित ती परतून घेतात.
हो हा दे.
पडेल
या वाटाप वाटापत ना आता
होय होय होय. थांब घालूच का हे आपलं असंच तर जरासं.
पाणी मेला, पाणी साठलेला पाणी.
जरा असा होता. ते बघा या वाटाप आता टाकून घेऊया आपला मालवणी वाटाप.
मालवणी
लांब धर, माहित ना मोबाईल ब्लर झालो तो दिसाचाच बंद झाला.
बरो पण झालो लगेच. मीठ टाकून दाखव फटाफट. तर मस्तपैकी मीठ घातला, जेव्हा चवीनुसार जेवढा हवा तेवढा घालायचा आणि मस्त ढवळून घेऊन झाकण मारून शिजत ठेवायचा.
आणि शाप सुकी करायची.
की मटण तयार झालेलं असं श्रावणी काकडी कांदो आणि लिंबू मस्त कापल्यान. आणि हे सदीचे
सदिया बीत गई.
सदिया बीत गई बट खेकडे काय सपत नाही. भाजी पण सुकली.
नंतर कधी?
चला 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 मटण खाऊया.
अभी अभी आओ.
डेंगे भरीवत
हे सगळे डेंगे दादाक वाट.
डेंगा लॉलीपॉप करूया का सांगा.
डेंगा लॉलीपॉप.
त्याचा मांस काढायचा
बाजारात जाऊन इल्यामुळे त्यांनी बटाट्याचे पण वाटेच घातल्या ना ते बघा.
बा
म्हणजे दोन वाटे तर आता खाणार
दोन वाटे संध्याकाळी.
संध्याकाळी. आणि ही पिटी
असंच घालू ताटात.
आणि हे मटण
एकच बनवलंय.
एकच बनवलेलं एकच मटण. वा वा वा, ये तुमने बहुत अच्छी चीज की है.
माहिती तुका तुम्ही मला काय पचायला देणारी माणसं नाही आहे.
बस बस.
लेमन लेमन
सॉंग ह्याँग खेंग. आपण घेऊया मटण गाळून,
गाळून काय गाळून
म्हणजे असं बघा मटण मस्त मित्रांनो कोवळं होतो, शिजला बरा होता.
पप्या ये बरं होतंय.
तू आज जेव त्याका नंतर बरोबर ऐकलं.
रस्सो घेऊया आपण याच्यावर वाढून. धर गो टेस्ट सांगते. आधी पिटी वाढून घेऊन दे. पिटी झालंय ना मोठे पान, काय काय नसतं तेव्हा पिटीच सांभाळते आपल्याला.
कोणी मोठे पण केलेलाच नाही माझी पेटी आहे. हे तर मी विसरून काय जरा मटण लांब ठेवता, बुचकळीत राहा तो
पिटी आणि सुकाट. काय
आता मी घेतोय.
माणूस.
काय नाही, मी ह्या घेतोय ना रस्सा रस्सम
आज ना आता परत खोकलो कसं तो लागलो.
तुला गेलोच नाही आहे
हम्म होय ना.
गरम आगो.
आताच केलेला ना.
मामाकडे दाखवतो असं मामाचा व्हायचा असं मस्त शिजला.
भात जरा ताट झालं.
परशाक जरा
असंच आवडतं आमका.
दे
हम्म
तुका काय नको म्हणता.
मामा दिसलेलोच मामा कसाला आता लगेच नको टाकूया.
लेट टाकतं लावते थांब.
ते दोन दिवसात जाऊन येलय रविवारी.
जाऊ मी तू तू जातो.
दे भाडे झाला ना कैसा आहे.
एक नंबर एक नंबर. ती तुमका रात्री टेस्ट करून दाखवता वजडी.